आज मी बनवले आहे संडे स्पेशल मटण सुक्का. ही रेसिपी बनवण्यासाठी खूप कमी वेळ लागतो, पटकन होते. चला तर मग आपण रेसिपी पाहूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मटण काढून घेतलं ताटात, स्वच्छ धुवून घेतलं आहे. आपण आता त्याला मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. मॅरिनेशनसाठी हळद, मीठ, थोडंसं कुटून घेतलेलं आलं लसणाची पेस्ट, खूप सारी कोथिंबीर, हे सगळं लावून त्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि 10 मिनटासाठी त्याला रेस्टला ठेवून द्यायचं. चला तर मग 10 मिनटं झालेली आहेत. कुकर ठेवूयात. कुकरमध्ये तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यात आपण मटण शिजायला टाकूयात. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, छान परतून घ्यायचं आहे आधी तेलावरती आणि मगच त्यात गरम पाणी टाकायचं आहे आणि 4-5 विसल करून घ्यायच्या. जसं आपलं मटण असेल त्याच्यावर डिपेंड आहे ते. आता बाजूला एका कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यात परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात टोमॅटो टाकून तोही मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, मी 4च शिट्ट्या काढल्या आहेत. छान मऊ शिजलेलं आहे, हाताने तुटतंय मटण. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ओलं वाटण टाकायचं आहे 2 चमचे. त्यानंतर आपल्या बेसिक मसाले, हळद, तिखट आवडीनुसार आणि थोडासा गरम मसाला, हे चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही आहे, मी पहिलंच मीठ टाकलं होतं मटणामध्ये म्हणून टाकलं नाही आहे. छान तेल सुटेपर्यंत मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता त्यात मटण टाकून घेऊया. मी म्हटलं ना तुम्हाला खूप झटपट होते रेसिपी आणि खायला पण खूप छान लागते. आता 4-5 मिनिटाची वाफ करून घेऊयात. हे बघा, झालं तयार मटण. हे बघा, दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण तितकंच. नक्की तुम्ही करून बघा एकदा. चला ताट वाढून घेऊयात. मटण, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरली आहे. हे बघा, चला या जेवायला.